नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एक कप दुधापासून संपूर्ण कुटुंबासाठी व्हॅनिला आइस्क्रीम कसं बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी एक कप इतकं दूध गरम करून थंड करून घेतलेलं आहे. दोन टीस्पून इतकी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. सेम कपने पाव कप इतकी साखर घेतलेली आहे. गॅसवरती एक पॅन ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण घेतलेलं दूध काढून घ्यायचं आहे. फक्त एक ते दोन टेबलस्पून दूध इथे आपल्याला उरवायचं आहे. ते आपण कस्टर्ड पावडरमध्ये ऍड करणार आहोत. सोबतच यामध्ये साखर सुद्धा काढून घेऊया आणि फुल गॅसवरती दुधाला सुरुवातीला एक उकळ काढून घेऊया. जोपर्यंत दुधाला उकळ येतोय तोपर्यंत आपण कस्टर्ड पावडर जी आहे ती दुधामध्ये मिक्स करून घेऊया. इथे आपण कस्टर्ड पावडर दुधामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेतलेली आहे. आता आपण ही बाजूला ठेवून घेऊया. साखर दुधामध्ये पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. एक मिनिटासाठी फुल गॅसवरती दूध याच पद्धतीने आपण उकळवून घेऊया. गॅस इथे आपण बारीक करून घेतलेला आहे. आपण कस्टर्ड पावडर जी दुधामध्ये मिक्स करून घेतलेली आहे ती यामध्ये काढून घेऊया आणि व्यवस्थित एकजीव करून घेऊया, जेणेकरून दूध आपलं छान घट्टसर तयार होईल. हे बघा, तुम्ही बघू शकता लगेचच दुधाला घट्टपणा यायला सुरुवात झालेला आहे. याच पद्धतीने आपण दोन ते तीन मिनिटांसाठी दूध बारीक गॅसवरती चांगलं उकळवून घेणार आहोत. इथे आपलं कस्टर्डवाला दूध पूर्णपणे थंड झालेलं आहे. सोबतच इथे मी एक कप इतकी व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे. आता आपण ही क्रीम एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला ही दोन ते तीन मिनिटांसाठी चांगली व्हिप करून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी इथे आपण व्हिपिंग क्रीम चांगली फेटून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये कस्टर्डवाला जे दूध तयार करून घेतलेलं आहे ते ऍड करणार आहोत. पुन्हा आता आपण हे दोन ते तीन मिनिटांसाठी चांगलं व्हिप करून घेऊया.
दोन मिनिटासाठी इथे आपण चांगलं व्हिप करून घेतलेलं आहे. चांगल्या फ्लेवरसाठी इथे आपण एक टीस्पून इतकं व्हॅनिलाचा इसेन्स यामध्ये काढून घेऊया आणि पुन्हा आपण एक मिनिटासाठी हे चांगलं व्हिप करून घेऊया. इथे आपण चांगलं तीन चार मिनिटासाठी ice cream फेटून घेतलेला आहे. तुम्ही हे असं देखील सेट करण्यासाठी ठेवू शकता. आता आपण हे दोन तास सेट करणार आहोत आणि त्यानंतर काढून पुन्हा एकदा व्हिप करणार आहोत, जेणेकरून आपलं ice cream जे आहे ते एकदम क्रीमी बनेल. तर इथे मी एक फॉईल घेतलेली आहे, तर ही आपण वरतून लावून घेऊया. व्यवस्थित पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आतमध्ये पाण्याचा थर साठणार नाही. आता आपण हे फ्रीझरमध्ये दोन तासासाठी ठेवून घेऊया. दोन तासानंतर इथे आपण ice cream बाहेर काढून घेतलेला आहे. चमच्याने एकदा आपण हे मिक्स करून घेऊया आणि पुन्हा एकदा आपल्याला दोन मिनिटासाठी हे चांगलं व्हिप करून घ्यायचं आहे. दोन मिनिटासाठी इथे आपण ice cream चांगलं व्हिप करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी झालेलं आहे. आता आपण हे एका टीनमध्ये काढून घेणार आहोत. सर्व ice cream इथे आपण टीनमध्ये काढून घेतलेला आहे. थोडासा टॅप करून घेऊया. आता आपण याला झाकण लावून घेणार आहोत आणि रात्रभरासाठी फ्रीझरमध्ये सेट होण्यासाठी ठेवून घेणार आहोत. ice cream इथे आपण पूर्ण रात्रभरासाठी चांगलं सेट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर इथे मी एक चमचा पाण्यामध्ये डीप करून घेतलेला आहे. या पद्धतीने आता आपण हे काढून घेऊया. ice cream इथे आपण प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. इथे मी चॉकलेट सिरप घेतलेला आहे वरतून टाकण्याकरिता. हे बघा, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आवडत असेल तर नक्की टाकून घ्या. तर इथे आपलं मस्तपैकी व्हॅनिला आईस्क्रीम बनवून तयार झालेला आहे.
तर अशा प्रकारे इथे आपलं एक कप दुधापासून अगदी घरच्या घरी आईस्क्रीम पार्लरपेक्षाही चविष्ट आईस्क्रीम बनवून तयार झालेला आहे. या पद्धतीने आईस्क्रीम बनवायला अजिबात विसरू नका व ते कसं झालं आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच थंडगार रेसिपीजसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.